मॅडम, सनसेट एक नंबर व्ह्यू. गाईज, तुम्ही फक्त सनसेट बघा, सनसेट एवढा खतरनाक आहे ना, कडक. काय व्ह्यू दिसतोय ते. सांगली भारी आहे. हम्म? हवेशीर. बसायचे काय?
त्याला दोन आहेत, आपण दोघं बसू.
नको, तुम्ही एकटेच बसा. व्हिडिओचा व्हिडिओ मूड लागतो. सो गाईज, आम्ही चौघे जण कोण, हे तिघे जण कोण हे तुम्हाला ओळख करून देतो.
थांब, चालू आहे.
आम्ही तिघे, हा चालूच आहे आपलं सगळं चालूच असतं ऑन कॅमेरा. ए इकडे ये जरा एक मिनिट, ओळख तर करून दे की देऊ दे की कोण कोण काय काय आहे ते माहिती पाहिजे ना. सो गाईज, आम्ही चौघे जण डिप्लोमाचे बॅचमेट्स आहे. जेव्हा फार्मसीला आम्ही चिपळूणला एकत्र होतो. याचं नाव सुहास गडशी, हे आता लांजाचे पोलीस पाटील आहेत आणि लांजा बस स्टँडचे ते मेडिकल आहे, समर्थ मेडिकलचे सर्वे सर्वा, जय सद्गुरू मेडिकलचे सर्वे सर्वा सुहास गडशी.
हाय. लांजा समोरच समोरच. जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू.
त्याच्यानंतर हे कोण हो?
हाय. कृष्ण बाबा बाबा.
कृष्णदेव, कधी बाबा, त्यांना आम्ही कधी नावान आवाज नाही मारला. सो हे कृष्णदेव यादव, यांचं पण मुंबईत मेडिकल आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युटरशिप आहे, भरपूर मोठी माणसं आहे ती.
आणि दोन नंबरचे पण धंदे आहेत त्यांचे, म्हणून नमस्कार.
दोन नंबरचे पण धंदे भरपूर आहे. त्याच्यानंतर हे नमस्कार, कोण तुम्ही? निलेश पाटील.
पोलीस पाटील.
हे निलेश पाटील, त्याच्या घरी आपण आलोय आता सांगलीमध्ये पलूसमध्ये. सो यांचं पण दोन दोन मेडिकल, दुसऱ्या मेडिकलचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ते आपण उद्या पाणी मारायला जाऊ, त्याच्यासाठीच आलोय आम्ही.
त्याच्यासाठीच बोलवलं आपल्याला. ऊसाची शेती.
अजून एक मेडिकल आहे आंधळीला पलूसमध्ये. सो असे आम्ही चौघे जण आहोत सक्सेसफुल, आयुष्यात सक्सेसफुल झाले डिप्लोमा करून.
5 एकर ऊस बागायतदार. मी अद्रकची शेती आता करणारच आहे.
आणि ह्या दोघांची लग्न झालीत, माझं पण लग्न झालंय, एकच राहिलंय.
हो, हा त्याच्यासाठी मुलगी असली तर बघा.
हा, मुलगी असेल तर तेवढे सांगा. So hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो आत्ता मी आहे सांगलीला, जसं की तुम्ही कालचा ब्लॉग बघितच असेल. सो आमचे मित्रांचं सगळ्यांचं प्लॅनिंग ठरला होतं की एका मित्राकडे येऊन स्टे करायचं आहे आणि उद्याचा पण दिवस आहे मी इकडे कोल्हापूरला, उद्या कोल्हापूरला चाललो आहे. आज सांगलीतला, आता तासगावला चाललो आहे आम्ही देवदर्शनाला. कुठल्या मंदिरात जातो आहे ते माहीत नाही. हा बघा आमचा लांजाचा मित्र, लांजा गावचे पोलीस पाटील सुहास गडशी.
हाय, हॅलो. पोलीस पाटील आहे.
पोलीस पाटील मग काय त्याला खेळताना दिसला तर पोलीस पाटील खेळत नाही का, माणूस नाही का माणूस? आणि हे आमचे मालक, इथले सर्वे सर्वा, स्वप्नपूर्ती बंगल्याचे मालक निलेश पाटील.
ओ एलिस्का अविष्का पाटील.
कोण आहे? हा अरे राहू दे त्याला, म्हणून येऊ नको आता.
ते सांडशील सांडशील.
खाल्लंस तू? चांगलं आहे, छान आहे.
एका एका हाताने काय दाखवू काय मी कसं खायचं ते?
खातो. काकाला विचार कसं खायचं. काका आता प्रॅक्टिस करून ठेवतोय.
एक खाऊन दाखवू काय? एक खाऊन दाखवतो तुला, मग तुला समजेल ना.
नको, छान आहे.
ते खाली सांडशील.
ते पडेल खाली, ते बघ ते पडते आता. हे चॉकलेट पडेल खाली.
फेको फेको.
इकडे इकडे टाका, इकडे टाका. ओ बॉलर, ओ बॉलर, बॅट्समन इकडे आहे.
<laughs> बॅट्समन तिकडे आहे, टाका त्यांना.
ए येडे, ए बेबू, येडा बेबू,
हे, टाक त्यांना, टाक त्याला बॉल. हा, व्हेरी गुड.
सरपंच काय
6. की वहिनी कुठे गेले बघ की. ए सुहास, किती उशीर यार, चल. हा मग कोणाचा ते सांगली भारी आहे. हम्म? हवेशीर. ए पोगी, मला चॉकलेट दे ग. नाही संपलं आहे. बघ तुझ्यासारखा दिसतोय सेम. सोन तेवढी तुझ्यासारखी नाही. बसायचे.
तुला दोन आहेत, आपण दोघं बसू.
नको, तुम्ही एकटेच बसा. मॅडम, सनसेट एक नंबर व्ह्यू. गाईज, तुम्ही फक्त सनसेट बघा, सनसेट एवढा खतरनाक आहे ना, कडक. काय व्ह्यू दिसतोय. तुझ्या डोक्यावरनं पण एक नंबर दिसतोय. हा, चमकतोय.
सूर्याला सूर्य पण येईल त्याच्या.
<laughs> अँड गाईज, हे बघा आमचे मित्र निलेश पाटील. अरे पाक त्याचा खुळकुला केलायस रे.
सांगा तुमची ओळख.
पडली पडली आता ती गाडी पडते बहुतेक.
माझी अशी ओळख आहे, माझी तशी ओळख आहे. आता गेट वरून सोडत नाही मला.
<laughs>
अरे निलेश राहू दे, राहू दे, कशाला काय होय, राहू दे, माहिती आहे.
ए चल, काय नाही वट तुझी, चल. झालं का तुझं?
अरे तुझी ओळख आम्हाला समजली.
ऍक्च्युली आम्हाला इकडे फार्म हाऊसमध्ये आतमध्ये जायचं होतं, इकडे आत आहे, परंतु आता 6च्या नंतर परमिशन नाही. सो ते म्हटले जाऊ देत, म्हणून मग आम्ही आता पुढे देवदर्शनाला चाललोय तासगावला. चल चुकले. हनुमान जयंतीला आमच्याकडे भजन वगैरे म्हणतात हनुमानाच्या मंदिरात. सो काही इकडे घाटावरती पण पालखी असते, पण ही पारायणाची पालखी आहे.
कोकणातल्या माणसांना घाटी म्हणतात.
आपल्याला म्हणतात.
आपल्याला म्हणतात घाटी.
इकडे लेफ्ट नाही ना मारायचा? सो गाईज, आमची सगळी गँग आली आता, सगळे आम्ही एकत्र भेटलोय. एक जण यायचा होता तो पण आलाय. सो आता आम्ही सगळे मिळालोय. ही पोरं अशी सांभाळायला लागतात राव, टेन्शन येत आहे.
ये.
जा ना काकी पाशी बस.
ए ओवी, तू कधी आली ग?
येते का?
चल ना.
ये इकडे पुढे.
काका काय म्हणते?
तिने ओळखलंच नाही. ओवी, तू ओळखलं नाही मला?
अहो किती हाका मारत होते तुम्हाला.
कधी?
मगाशी तुम्ही गाडीत होता तेव्हा.
एवढे लेट आलीस ना तू? काय ग,
तुम्ही लेट आला म्हण की ओवी. थांबे.
तू लेट आलीस, आम्ही कधीच आलोय दुपारी.
आम्ही सकाळी आलोय म्हणा.
सो गाईज, आम्ही आता आलोय श्री गणपती पंचायतन देवस्थान तासगावमध्ये, सांगलीतला तासगाव. सो इथे गणपतीचं मंदिर आहे. सो तिथे दर्शनाला आलोय आता आम्ही. ही सगळी गँग आहे, यांची ओळख तुम्हाला मी नंतर थोड्या वेळाने करून देतोच. ही सायकल माझी आहे, तुझी नाही. आवी कोणाची आहे सायकल? माझी ना? नाही, माझी आहे. आवी कोणाची आहे? कोणाची आहे ती? तुझी आहे? मला वाटलं माझी आहे. अरे मग हाई कोणाची? कोणाला येते चालवायला? चालवून दाखवा बघूया. कोण कोण चालवते? तू? व्हिडिओचा वेळ मूड लागतो. सो गाईज, आम्ही चौघे जण कोण हे, तिघे जण कोण हे तुम्हाला ओळख करून देतो.
थांबतो, चालू आहे.
आम्ही तिघे हा चालूच आहे आपलं, सगळं चालूच असतं ऑन कॅमेरा. ए इकडे ये जरा एक मिनिट, ओळख तर करून दे की देऊ दे की कोण कोण काय काय येते माहिती पाहिजे ना. सो गाईज, आम्ही चौघे जण डिप्लोमाचे बॅचमेट्स आहे. जेव्हा फार्मसीला आम्ही चिपळूणला एकत्र होतो. याचं नाव सुहास गडशी. हे आता लांजाचे पोलीस पाटील आहेत आणि लांजा बस स्टँडचे ते मेडिकल आहे, समर्थ मेडिकलचे सर्वे सर्वा, जय सद्गुरू मेडिकलचे सर्वे सर्वा सुहास गडशी.
हाय. लांजा समोरच समोरच. जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू.
त्याच्यानंतर हे कोण हो?
हाय. कृष्ण बाबा बाबा.
कृष्णदेव. कधी बाबा, त्यांना आम्ही कधी नावान आवाज नाही मारला. सो हे कृष्णदेव यादव, यांचं पण मुंबईत मेडिकल आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युटरशिप आहे, भरपूर मोठी माणसं आहे ती.
आणि दोन नंबरचे पण धंदा आहे त्याचे, म्हणून
दोन नंबरचे पण धंदे भरपूर आहे. त्याच्यानंतर हे नमस्कार, कोण तुम्ही?
नमस्कार.
निलेश पाटील.
पोलीस पाटील.
हे निलेश पाटील, त्याच्या घरी आपण आलोय आता सांगलीमध्ये पलूसमध्ये. सो यांचं पण दोन दोन मेडिकल, दुसऱ्या मेडिकलचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ते आपण उद्या पाणी मारायला जाऊ, त्याच्यासाठीच आलोय आम्ही.
त्याच्यासाठीच बोलवलं आपल्याला.
ऊसाची शेती.
अजून एक मेडिकल आहे आंधळीला पलूसमध्ये. सो असे आम्ही चौघे जण आहोत सक्सेसफुल, आयुष्यात सक्सेसफुल झाले डिप्लोमा करून.
5 एकर ऊस बागायतदार.
मी अद्रकची शेती आता करणारच आहे.
आणि या दोघांची लग्न झालेत, माझं पण लग्न झालंय, एकच राहिलंय.
हो, हा विषय कट.
त्याच्यासाठी मुलगी असली तर बघा.
हा, मुलगी असेल तर तेवढे सांगा, एकच राहिलंय आता.
हे
थोडी केस गेलेत पण.
हा, आणि आमच्या वाईफची ओळख तुम्हाला उद्या करून देतो.
हो, यांची अवस्था बघून मी राहिलोय, बाकी काय नाही.
सो आमच्या आता वाईफची ओळख माझ्या तर माहितीच असेल. या दोघांच्या वाईफची ओळख तुम्हाला उद्या करून देतो. या दोघांना पण पोरी पण आहेत. यातली एकाची ही बघा इकडे आहे, अजून एक कुठं गायब झाली आमची. आणि ही बघा, ही अविष्का इकडे आहे.
तिच्याकडे काही लक्षच नसतं आई वडिलांचं त्या.
सो आई, त्यांच्या आईंची ओळख तुम्हाला उद्या करून देतो. आता ते जेवणात बिझी आहेत. सो चलो, बाय बाय.